पंढरीत लग्नाचं आमिष दाखवून तरुणीवर लैंगिक अत्याचार, 8 महिन्यापासून प्रकार होता सुरू. माजी नगराध्यक्षाचा नातेवाईक असल्याचं सांगत दिली धमकी. पंढरपूर शहरात एक धक्कादायक घटना घडली असून एका 26 वर्षीय महिलेला लग्नाचं आमिष दाखवून जबरदस्ती लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. याबाबत काल पंढरपूर शहर पोलिसात कलम 115, 351, 352 आणि BNS 69 अंतर्गत आरोपी प्रितेश अण्णा पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये हकीकत अशी आहे की आरोपी प्रितेश अण्णा पवार हा मागील जानेवारी 2024 पासून पीडित महिलेच्या पाठीमागे लागला होता. त्यानंतर पीडित महिला ज्वेलर्स दुकानमध्ये काम करत असताना कारण काढून बोलण्याचा प्रयत्न करत होता. घरी जाताना पाठीमागे लागत होता. पीडित महिलेला बोलण्याचा प्रयत्न करत होता. तसेच एके दिवशी इंस्टाग्रामवर आरोपी प्रितेश अण्णा पवार यांना पीडित महिलेला तू मला आवडतेस, तू माझ्याशी लग्न कर, मी तुला व तुझ्या मुलाला सांभाळतो असं खोटं आश्वासन देऊ लागला. यावेळी पीडित महिलेनं माझे माझ्या नवऱ्यासोबत वाद सुरू आहेत, तू माझ्याशी बोलू नकोस असं सांगितले असता आरोपी प्रितेश अण्णा पवार तू तुझ्या पतीकडून घटस्फोट घे, मी तुझा सांभाळ करतो. तेव्हापासून पीडित महिला आणि आरोपी प्रितेश अण्णा पवार यांच्यामध्ये प्रेमसंबंध होते. पण आरोपी प्रितेश अण्णा पवार यानं लग्नाचं आमिष दाखवून वारंवार अत्याचार केला आणि पीडित महिलानं लग्नाचं विचारणा केली असता लग्नाचा विषय काढताच तुझ्या मुलाला व तुला खल्लास करून टाकेल अशी धमकी देऊन वारंवार अत्याचार केला. तसेच वारंवार पैसे वरून मारहाण करत होता अशी तक्रार पीडित महिलेनं दिल्यानंतर BNA अंतर्गत कलम 69 मधून आरोपी प्रितेश अण्णा पवारवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र काही राजकीय आजी माजी नगरसेवक यांच्या दबावामुळे 8 दिवसापासून पीडित महिलेला गुन्हा दाखल करण्यासाठी संघर्ष करावा लागला. अखेर काल सोलापूर SP ऑफिसमध्ये अर्ज दाखल केल्यानंतर पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला जाग आली आणि त्यानंतर आरोपी प्रितेश अण्णा पवार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच हा आरोपी माजी नगराध्यक्षाचा नातेवाईक आहे असं सांगून त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली व वारंवार अत्याचार करत असल्याचं पीडित महिलेनं सांगितलंय.